चला आपल्या रानात जायचं, आपल्या विहिरीवर जायचं, तर चालू पाणी जाऊ. हा बस दाऱ्यावर जायचं. हा
पाणी संपलंय की
नाही पाणी नाही म्हणतो, गच भरली की आपली ही गच भरली.
कुठे?
लका भारत ना लयच निवांत आहे.
हा बसलोय. हा बसलोय या.
चल रे, काय नाना म्हणतात बघू, भारत नाना काय म्हणतात बघूया.
हा रोजच काम हे चाललंय काय कुठं?
बसा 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 बस बस,
हा जरा माणसापाशी बसत जावा जरा. हा बरं बरं, कुठं चाललाय? हा बरं बरं चालतंय चालतंय.
रानात निघालो आमच्या. हम्म
आबाळ आले राव, काय पाऊस आणि पावसा पाण्याचे लेकरं बाळा बी उगा घरी ठेवीत जावा त्यांना.
हाय कुठला पाऊस येतो? यायचं म्हणतंय रानात आलं की बघत इकडे तिकडे.
काय आता सारखं लेकरांना तरी घरी ठेवा जावं का राव जरा.
नाही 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 त्यांना करमत रानात, चला मग आम्हाला रानात ये, आम्हाला रानात यायचं म्हणतंय.
काय कर मग ते आबाळ हे आलंय असलं राव. हा पाऊस पडतोय मरणाचा.
काय नाही, कुठला पाऊस येतो राव, धरतो की दारे.
काय राव पाऊस येतोय नाही तर काय होतोय?
हा
तुम्ही एक दुनियाचे इकडे शेतकरी राव.
ते बघा.
आता लोकांची रानं नीट व्हायना आणि तुम्ही भिजवाय नाही का? लय शेतकरी गेला गेला तुम्ही बी काय अवघड आहे हो.
पण मी काय म्हणतो, एवढं थिनून कसं काय भेटला तुम्ही?
चालतंय आता काय करता.
का काय झालं?
काय राव आबळ चालली जरा जीवाची.
कसली आबळ चालली अजून आता?
काय राव आठ पंधरा दिवस झालं बायको गेली गावाला, खाण्याची जरा आबळ चालली.
कुठे गेले तर?
पोरीकडे गेली.
पण अजून आले काय?
नाही काय सांगून उपयोग आहे राव.
कस काय? काय बोलता राव नाना, नेहमीचीच बेंबळे राव तुमचे.
मग करायची का भांडण आता बायको संग?
हा आठ आठ आणि पंधरा पंधरा दिवसाला बायको गावाला असती का राव?
काय करता नाही इलाज असतो, काय करता सांगा बरं.
काय करता म्हणजे?
हा
हा आणि पुन्हा इकडे म्हणता पोटाची जाबळ झाली काय झाले.
खरंच नाही, सकाळपासून राव पोटात राव अन्नाचा कण नाही राव. काय आबा आबा
तिकडं कोण इकडे आबा कोण आहे? अय आबा, एकटं काय करता? इकडे या, इकडे या,
काय हे लय तंग झालंय राव.
या इकडे,
आलो आलो थांबा, आलो आलो.
या इकडे.
चल.
या का काय करता तिकडे?
आ, काय करायचं आता, हे बघितलं नाही कसं चाललंय ते.
माणसं तुमचं बघायचे राव आले तुमच्या रानात, तुम्ही तिकडे.
काय पिशवी हे कोणीकडे काय?
गावा म्हणलं तालुक्याला केवायसी करायची, काय पगार ये नाही काय व्हाय नाही. आता ह्या महापुराने ती तिकडला ते पूल गेलाय वाहून, तिकडं काय वाहन नाही. आता ह्या रस्त्याने तरी बघावं म्हणलं तर व गाड्या तर काय कमी तर, पण एखाद्याच्या गाडीवर बसून जावं म्हणलं तालुक्याला केवायसी करायची होती.
बसा राव खाली, बसा.
आ, काम आहे म्हणा, जाऊ द्या राव, आ, उशीर होईन म्हण.
आणि नेहमीच राव तुमची तकतक, बसा खाली.
आ, काय त्याच्या
बसा बसा काय म्हणतात ऐका.
काय म्हणतोय नाना?
काय म्हणायचं आहे नाना, अहो नेहमीच आहे त्याचं. त्याची बायको गेली पंधरा दिवस झालं गावाला. काय चहा बळे राव सगळी त्याची, कशाचं काय त्याचं.
होय नाना.
होय म्हणे, काय सांगायचं, लय आबळे राव. काय
अरे मग शेजारी पाजारी बावकीतलं कुणी अगर गलीतलं नाही काय काय कुणी काय जीव म्हणितला का?
कशाचं शेजारी आणि कशाचं पाजारी राव, कोण कोणाचं असतंय. हो किलो किलोनी मटण आणून खात्यात, आपल्याला कोणी विचारित नाही. साधा जेवलं का म्हणून तरी विचारावं की राव माणसाने. अहो मटण राहून द्या त्याच्या आयला रसा तरी. हो का, आता तुम्ही म्हणून सांगतो, सांगू नाही सांगायची पाळी आली म्हणून सांगतो बरं का. परवा दिवशी आमच्या शेजाऱ्याने एक किलोभर मटण आणलं. संध्याकाळच्याला खाल्लं राव, सकाळच्या पारी उरलेलं मटण त्यांनी उकारड्यावर टाकून दिलं राव. पण
आला का उखंड्यावर टाकून दिलं पण तुला दिलं नाही ना का?
<laughs> ए बोला, धर त्याला गम्मा धर. <laughs> धरा आबा तुम्हाला.
अरे तुला लय ताट झाला गड्या.
कसा झाला जरा
ताट झाला.
आम्हाला बायकोचा फोन आला का यो.
बरं झालं वहिनी याच्यात काय की
बरं होय बाबा, न्यायला ये म्हणते का काय?
हॅलो हॅलो, हा
अरे अण्णा भुक्याच लय रावती, थोडं तरी द्यायची की राव त्याला खायला.
कवर देता राव आबा त्याला. हा कवर खाऊ घालायचं सांगा ना. अहो गेल्या हप्त्यात त्याला डबा दिला, डबा सुद्धा त्यानं परत दिला नाही. आमच्या घरचे खवळायला लागले त्या डब्यामुळं. कवर खाऊ घालायचं सांगा ना. त्याची बायको जाईन सारखीच पंधरा पंधरा वीस वीस दिवस राहीन तिकडं, आणि खाऊ कोणी घालायचं त्याला म्हण.
खायला ते बी खरं घड्या आला पण लय भुक्याच लय राव.
हा काय म्हण आटलं काय? अहो कोणाची विक्री करायची नसती. अहो शेजारी पाजारी सुद्धा नाही, आखी गली कदरली राव त्याला. हा कवर सांभाळणार लोक, गाव सांभाळायचं काय असं?
आला आला गबस आला. करणार ना काय झालं?
कशाचं काय राव विचारू नका तुम्ही उगाच, काय म्हणल्यासारखा त्रास उग होतोय काय उगाच
अहो काय झालं सांगताल का नाही तरी?
काय विचारूच नका तुम्ही आता.
अरे काय येते म्हणली का नाही जावं लागल तुला?
लय अवघड आहे आता ती, तुम्हाला सांगूनच उपयोग नाही.
अहो सांगा ना राव. हा
एक महिनाभर येते येत नाही मी.
आता उपाशी मेला का? आता का नाही पाठीला पोट गेला
पाठीला पोट शिवाय चाललं तुझं आता.
आता सगळं.
काय का दाताला काढताला का? हा? आमचं असं झालं म्हणून तुम्हाला हे वाटतंय का?
आता काय
काय राव असं असतंय का? जरा थोडं तरी माणसाची जरा हे करा तुम्ही जरा.
ए बाबा, आपला दुसरा विषय काढू बरं काही.
बरं जाऊ द्या,
दुसरं बोला ना काहीतरी, तुम्हाला दुसरं बोलायचं नाही का? आमच्या ही आमच्यावरच बोलता येते का काय?
हे बरं जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
काय राव
बरं आबा, तुम्ही एकटंच काय करता तिकडं?
काय राव, हे आता बघितलं कसं वावर झाले तुम्हाला सांगतो. आणि आता हे नीटनेटकं करावं म्हणलं होतं तुम्हाला सांगतो, तर आता तुम्हाला तो ट्रॅक्टरवाला सकाळपासून येतो म्हणला, आता तीन वाजल्या तुम्हाला तो अजून त्याचा पत्ता नाही. आता हे रानं नीट करून कस तरी पेरावं लागेल, पलीकडे जेसीबी लावून ते वाहून गेले ते नीट सरळ करावं लागेल तुला सांगतो. आता काय ना काय करावं लागेल, पेरावं तर लागेलच की लागा आता.
की तुमचं खरं आहे हो, पण कवार राव कवार एकटंच झटत बसताय म्हणा.
अहो मग केल्याशिवाय बाग आहे काय, माझ्याशिवाय कोण करणार आहे सांगा ना. तुम्हाला पडून द्यावा का पडा का असंच?
ह्या माणसाला सुटाना अशा रानातली,
अरे मला काय नग वाटतं का बाबा?
त्याला पोराला देऊ वाटाना.
अरे मी आज द्यायला तयार आहे बाबा, मागं द्यायला तयार, पण अजून ते करीनाच काय तर काय.
उगा अपघात बसतंय राव ही.
जे जी त्याची जबाबदारी जे त्याला द्यावं लागते. हा काय म्हणजे आता म्हातारा होतो काय झटतच बसायचं का? आता तरी जाऊ द्या की त्या ताब्यात उगं. हा
अहो पण विचार करा, बापाने काम कवर करायचं हे आपल्या हातात नाही, हे पोराच्या हातात असतं. त्यांनी त्यांनी ठरवावं लागतं बा आई बापाने कवर काम करायचं. आणि पोरग तुम्हाला हे असं तुम्हाला माहित नाही होत.
आहे ना.
काय करता आणि काय आता आपलंच जातं ना आपलंच होत कुठं कुणाला काय सांगत बसा तुम्हाला सांगतो. लावतंय का काडीच्या कामाला हात?
तुम्हाला देऊच वाटाना राव पोराला. उगा काय रानात अपदायची तुमची
काय
ह्या बाका आबा, आम्ही सांगू सांगून बघतो काय,
गरज आहे हो आता?
तुम्ही?
आम्ही सांगून बघतो जरा एकदा. होय बरं आबा, ज्याच्या त्याच्या पत्तीनं सांगावं लागतंय.
आपण सांगू काय
अहो कसं सांगायचं अण्णा? अहो घरच्यांनी सांगितलं, पाहुण्या रावल्याने सांगितलं, अहो चार दोस्तांनी सांगितलं, तुम्हा सारख्यांनी सांगितलं. तुम्हाला तो पोर कुणाचंच ऐकत नाही. तुम्हाला सांगतो काय सांगावं आणि काय करायचं तुम्हाला सांगतो, कसं सांगावं तरी कसं सांगा ना.
कसं ऐकत नाही तुम्ही आपलं काय बोलायचं म्हणल्यावर.
अहो लय मूर्ख पोर काय राव, काय सांगून उपयोग आहे तुम्हाला?
अहो आबा, ते आमच्यावर सोडा तुम्ही. कसं आहे, चांगले चांगले तुम्हाला म्हणतो सुतासारखे सरळ केलेत आम्ही.
काय खरे राव तुम्ही, तुमचं तुम्हालाच अपमान करायसारखं पोर आहे, उलट सुलट बोरायसारखं आहे.
अहो आबा, आपला अवधू बाप्पा
तात्याचा.
हा अहो सारखा तुम्हाला म्हणतो काय उघडीच होतं का हॉटेल,
अहो पायात भिंगरी बांधल्यासारखाच फिरायचा म्हण.
सारखा फिरायचा. सव्वा तुम्हाला म्हणतो एक दोन वेळेस रिंगणामध्ये घेतलाय, कसा तालावर आणलाय बघा.
असं आया व्हायला रांग
पहाटे पाचला हॉटेल उघडतोय आणि संध्याकाळी अकरा वाजता बंद करतोय.
खरं खरं राव, पोर चांगलं रांके लागलं राव.
अहो जेवण सुद्धा हॉटेलमध्येच.
आयला आयला तसा जर गुन्हा आला तर बरं होईल राव.
तीच म्हणतोय. हा
अहो पण तुम्हाला येडं वाकडं काय बोलल्यावर काय करायचं ते
हे बघा आबा, शेवटी सोनारानंच कान टोचावं लागतं तर.
बघा बाबा आता तुमच्या
हा
ते आम्ही दोघांनी सरळ केलाय ती.
पद्धतीनं काय आयला ह्या ह्याला जर गुन्हा आला तर मग बरं होईल राव.
मग हाय की भारत नाना बी हाय की जोडीला बघतो बघ.
आयला बघा बाबा, आपण उगा काय तो उगा तोंडावर पाडील राव तुम्हाला लय कसं
त्याची काय काळजी करा नका. चांगले चांगले तुम्ही हे केले तुम्हाला म्हणतो नको काय काय बोलता काय की तुम्ही? हा काय नाही भारत बाबा जायचंच.
बघा बाबा
बघू काय म्हणतोय ती तरी बघू.
जाऊ जाऊ बघू करू.
हा जागेवरच आणतो, तालावर आणतो का नाही बघा.
तुम्ही
बघा बाबा
हा
पुन्हा म्हणता ना आयला खरंच हो आमचा गुन्हा आला म्हणून.
गुन्हा असं नाही तर कोट्यात काय कुठं जायचं आहे तवा
चला चला बरं बघू.
कोट्यात झोपलाय का?
असं तर काय. हे बघा बघा बाबा
काय राव खरंच झोपले राव पोर कधी.
काय सांगतो मग तुम्हाला, काय बोलावं आणि काय करावं,
आयला कमाले राव, उन्हातानाचं काम करते राव, कबाड कष्ट राव, खुशाल पोरग झोपले राव, काय त्याच्या
काय सांगा राव नाना तुम्हाला
आबा आणू तालावर.
आईला कथाय राव ही. हा
अहो चांगली चांगली तालावर आणल्यात आपण, ह्याची काय कथा आहे?
काय बघा बाबा आता
हा
नाही नाही त्याला तालावर नीट आणू आपण, नका टेन्शन घेऊ तुम्ही.
तुमचं तुम्ही काय
चला तुम्ही काळजीच करू नका, चला.
काय राव लय आवड आहे.
आबा काय काळजी करू नका, सांगतो आम्ही समजून.
बघा बाबा आता तुम्ही सांगा काय असेल ते.
चला.
काय राव झोपले राव खुशाल राव ही पोरग काय. ए बिन फिकर झोपले राव.
अय दाद्या, अरे उठला का? उठ.
अरे गायला पाणी बिणी पाजले का नाही?
अरे ना नाही कानात घातलंय का राव काय ऐकू?
काय अरे त्याने ऐकू बिकू येत नाही काय?
ए यार उठ केला का?
ए बाहेर उठ.
लका लका काय कमाल.
आता लय बिनफिकर झोपले राव, काय झोपण्याची पद्धत आहे रे?
हा बाबा कानातलं काढवर बघतो बघ. अय दाद्या
ए आला का उठकीला का काय काय झोपायचा टाइम आहे काही?
आला का उठ केला का? आम्ही आलो काय? हा
उठला आता.
आता उठलाय, बरं झालं उठला.
मग काय रस्ता दाऱ्या बिऱ्यावर गेलं तर काय राव हे?
का नांगूर हाणलाय राव हे नाही रात्रभर? हा अला काय एवढी बघतोय पोर, एवढं निर्लज्जपणा असतो का राव?
का आता त्यालाच माहिती हो. अरे उठून उठून त्याला हलून हलून उठील राव, तरी मी झोपलोय पोर.
तेच म्हणतो ना का? हा ए यार उठ की दाद्या.
अरे कमाल आहे राव त्याच्या बाप,
हा
कमाल आहे राव त्याच्या वडिलाची.
हा ए यार उठ की का?
लय अवघड आहे.
हा ए दाद्या काय तुला काय
आला का उठकीला का? लगा, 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 अजून हे निला का गोहन घातली राव. आपण काय येडा बिडे काय?
कळणार लागायचं काय? हा आला का किती वेळ झाला हाका मारतो?
धरा धरा तिकडून त्याला. काय राव हे पोरगं राव.
ए वट ए हा, कशाला आलो आम्ही इथं? हा
आला का? ह्याला काय कळालाच राव माणूस की.
काय झालं?
किती वेळ झाला उठतो? दोन तास झाला का तुला हाका मारतो सारखे आम्ही?
खुशाला आला का अंगावर अंग टाकूनच येतोय.
काय झालं?
हा काय झालं म्हणजे आम्ही कशाला आलोत काय आलोत काय विचारतो का नाही? काय सारखं अंग टाकून देतो का तू? हा
आला का लगा ही रानात काम पडलंय, ही सवरलंय ना खुशाल झोपतोय का काय याला अर्थ आहे का? हा
काय झालं
काय झालं? अरे बाप लगा रानात राब राब राबतोय आणि तू खुशाल का तुला सांगतो निवांत झोपतोय.
मग?
हा काय करायचं म्हणजे?
काय करायचं मग?
अरे रानात जाऊन जरा कना कना काम करावा जरा.
काय मग कामधंदा केल्यावर काय होईल?
ते बघ कसं बोलतोय रे, काम नाही केलं ना काय होईल? अरे बाबा काम जर केलं तर चांगलं पीक येईल,
बर, पीक बी चांगलं आलं, मग काय होईल?
पैसा मुबलक येईल.
बर, लय पैसा आल्यावर काय होईल?
अरे एखादी गाडी बिडी घ्यावा एखादी,
बर, तुम्ही म्हणता तर घेतली बी गाडी एखादी, मग काय होईल?
एखादा बंगला बांधावा,
बरं, बांधला बांगला बी बांधला, मग काय होईल?
म्हणजे मस्त एक झकास लग्न करायचं.
बरं, एक तिथं दोन लग्न केली, मग काय होईल?
ते बघ आणि एक दोन मुलं बाळा झाल्यावर कसं?
काय होईल मग? मुलं बाळं बी झाली, मग काय होईल?
हे बघ पुन्हा कसं सगळं निवांत होतंय. मस्त पुन्हा एक बाज घ्यायची, बाज टाकायची आणि टाकले का नाही निवांत उगाच सुम झोपायचं.
हम्म. मग आता काय करतोय? झोपलोयच की मग.
काय कमाल आहे राव.
काय बोलतोय कुणीकडे? अरे आम्ही तुला
काय सगळे इतकं कुटाणा करून बी झोपायचंच आहे ना. मग आता चांगला निवांत झोपलो होतो की राव मी, कुशाल उठवलं की राव तुम्ही येऊन मला.
वा वा. पाहायला सांगाय गेले टाकायला नेलं राव ह्यानी तर.
आला का काहीतरी का हा गे आपण बोललेलं एवढं गेलं का पाण्यात सगळं? हा
अरे अवघडच आहे, कोणाला सांगायचं आणि कोणाला नाही सांगायचं, अवघड आहे बाबा हे.
काय सांगता तुम्ही?
हो, कसं बोलते
हा,
अरे तुलाच बोलायला लागलं इथं.
आणि मग काय शानी बी निघलं तुम्हाला आवाजावर बोलायला बरं?
ते बघ
होय हो.
हा,
हाय.
तुम्हाला नाही नाही तुम्हाला वाटतंय का तुम्ही लय वयाने लय ज- मोठीत म्हणून तुम्हाला लय झाकले आले?
अरे पाट्या.
अरे आकली तर वयाचा समज असतो का कुठं?
वा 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 वा.
अरे किती शहाणी ती तुम्हाला माहिती का आम्हाला? तुम्ही किती शहाणी ती सांग काय चार माणसात तुमचं कुठं बरं
चांगलं बघितलं का?
आला का तुम्हाला घरची भाकरी द्या ना तर तुम्ही तो काय लोकांना शहाणपणा शिकवता होय? हा, अरे तुम्ही काय ती मला माहिती की अरे तुम्ही पळणाऱ्याला नांदिवता आणि नांदिवताला पळ नांदणाऱ्याला पळविता, असली माणसं आहेत तुम्ही.
अरे नसलेला कुठं नाही आला राव हे?
अहो मोकार कुठं ना, मोकार कुठं ना, काय सांगायचं.
काय मोकार कुठं ना काय बघा लोकांना शहाणपणा शिकवायला कशाला लोकांच्या घरात आगी लावता रे?
हम्म बघितलं का?
बघा काय राव, काय बोलण्याची पद्धत आहे आणि
काय बघितलं का काय केलं का?
काय बोलता?
काय राव ही? हा
चला भारत नाना, काय बोलता काय हा?
कोणी आमंत्रण फिमंत्रण दिलं तर यायला कसला झोपला होतो का मी? अयो.
चला चला भारत बाबा, अहो मोकार कुठं ना, चला.
चला काय राव उगाच कुठं नसलेला ही.
ए यार थांबा म्हण, आता एवढं मी तुम्हाला होतं की तुम्ही
नका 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 बाबा, नका
नका नका नका, नका नका, तुमचा पोरगा तुम्ही.
अरे समजून सांगतो म्हणलं होता पोराला. ए यार थांबा म्हण, अरे पोराला सांगा समजून.
चला चला चला.
ए यार थांबा म्हण,
नका नका, तुमच्या तुम्हीच बघा, चला.
होय, नका नका ए बाबा, नका नका, पाया पडतो तुमच्या तुम्ही बघा.
अरे थांबा म्हण, थांबा.
नका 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 नका, आम्ही तुमच्या
अरे
नका नका.
ए अरे थांबा म्हण, अरे थांबा म्हण. ए अरे लाला, ए अरे थांबा, पोराला समजून सांगतो म्हणलं होतं. आला का? त्यांना म्हणतोय मी, अरे नाही माझं पोर त्या क्वालिटीचं लका. अरे किती जरी समजलं तरी कवाच ते सुधारणार नाही पोरग. मोकार झाला का नाही कुठं ना. ए, थांबा ना. ए, थांबा, थांबा ना. ए, लका.